विधानसभा निवडणुकीवेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे हे पक्षातून बाहेर पडत शरदचंद्र पवार पक्षात गेले होते. आता त्यांनी घरवापसी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत त्यांच्यासह 37 माजी नगरसेवक आणि 34 कार्यकर्त्यांनी शरद पवार यांची साथ सोडत दादांचे घड्याळ हाती बांधले. त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसला आहे. महापालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती अजित गव्हाणे यांनी विधानसभा निवडणुकीवेळी अनेक माजी नगरसेवकांसोबत घेत वेगळी भूमिका घेत तुतारी हाती घेतली होती. भोसरी विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवारांविरोधात त्यांनी रान उठवले होते. मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर गव्हाणे यांनी पुन्हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी देखील प्रवेश केल्याने शहरात शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.